नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. लोकप्रिय अभिनेता धर्मेंद्र यांचं काल म्हणजे चोवीस नोव्हेंबरला निधन झालं. त्यांच्या यापूर्वी निधनाच्या ज्या पद्धतीच्या वार्ता म्हणजे अफवा पसरवल्या गेल्या, ज्या काही बातम्या गेल्या, त्याच्यापासून धक्का पोहोचल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचा प्रत्यक्ष अंत्यविधी झाल्याच्या नंतरच ही बातमी सगळ्यांपर्यंत दिली. म्हणजे ह्याच्यातून जो पहिला धडा माध्यमांनी घ्यायला पाहिजे की वेड्यासारखं एखाद्या बातमीच्या अर्धवट बातमीच्या मागं लागून कुणाच्या आयुष्याशी त्याचा खेळ होईल हे बघू नये आणि त्याच्या भावना आहेत त्यांच्या कुटुंबियांच्या. पण धर्मेंद्रवरती मला हा Video आज करायचा आहे. मी काही स्वतः काही फार चित्रपटांचा अभ्यासक आहे असं नाही, पण दोन मला गोष्टी आवर्जून सांगायच्या. धर्मेंद्र यांची जी प्रतिमा पडद्यावरती सुपरस्टार प्रसिद्धीच्या अगदी पलीकडे पोहोचलेला अशी जी तयार झालेली होती, त्याच्यामध्ये दोन मुद्दे आहेत. पहिला जो आहे अनुपमा असो किंवा ते जे सगळे जुने चित्रपट आहेत अप्रतिम, ज्याच्यामधून त्यांनी एक अतिशांत अशी सत्यकामसारखे चित्रपट आहोत, ह्याच्यातल्या ज्या भूमिका केलेल्या होत्या त्यांच्यातल्या एक तर त्यांचं देखणेपण आणि अभिनयाचं जे दर्शन घडवलेलं होतं, पण त्याची दखल घेतल्या गेली नाही अशी खंत स्वतः धर्मेंद्र यांनीच व्यक्त केलेली आहे की आपल्या चित्रपटामध्ये मध्यमवर्गीय मध्यम मार्गी असा जो एक शांत नायक असतो कुट कौटुंबिक ह्याच्यामध्ये असलेला, पण ती त्यांची प्रतिमा लोकांमध्ये जास्त ठसली नाही, त्याला लोकप्रियता मिळाली नाही, ही त्यांचीच तक्रार आहे. पण दुसरा जो मला तुमच्या समोर ठेवायचा आहे, त्यांची जी दुसरी प्रतिमा आहे, जो मुद्दा आहे शोले. पा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तरचा तो चित्रपट आहे, म्हणजे आज पन्नास वर्ष झाली त्या चित्रपटात. पण आजही त्या शोलेमधल्या ह्या दोन चार ज्या व्यक्तिरेखा आहेत, स्वतः धर्मेंद्रची, अमिताभ बच्चनची, संजीव कुमार, त्याच्यानंतर अमजद खान आणि बसंती म्हणजे हेमा मालिनी, ह्या ज्या पाच व्यक्तिरेखांनी तेव्हापासून, पाच नाही खरं तर बाकीच्याही ज्या छोट्या व्यक्तिरेखा आहेत, जगदीप असो किंवा सचिन यांची पण एक त्याच्यामध्ये छोटीशी भूमिका होती, इफ्तेखार यांची भूमिका होती, कितीतरी छोट्या छोट्या भूमिका ज्या आहेत, लीला मिश्राची जी मावशी जी आहे अतिशय गाजलेली अशी ती, त्याही अशा चार पाच छोट्या छोट्या व्यक्तिरेखा आहेत, पण त्यांनी पूर्णपणे ठसा उमटवलेला होता आणि आजही इतक्या वर्षाच्या नंतर ते लक्षात आहे. असं काय जादू होती? आपण एरवी काय करतो माहिती आहे का, की चित्रपट वगैरे तद्दन गल्ला भरू आहेत त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. विशेषतः जे त्यातल्या त्यात अभ्यासक असतात, समाजशास्त्राचा अभ्यास करणारे असतात. आज धर्मेंद्राच्या निमित्तानं मला हा मुद्दा ह्या सगळ्या अभ्यासकांच्या समोर पण ठेवायचा आहे की असं काय होतं की पन्नास पन्नास साठ साठ सत्तर सत्तर वर्ष होऊन गेलेली आहे, काही गाणी जी आहेत अजूनही आमच्या मनामध्ये ती घोळत आहेत गाणी.
हकीकतमध्ये कर चले हम जुदा जानो तन साथी हो अब तुम्हारे हाता हवाले वतन साथी हो, धर्मेंद्रवरती आहे, धर्मेंद्र त्याच्यामध्ये आहे हकीकत ह्या चित्रपटामध्ये. देशभक्तीचा हा जो एक पैलू आहे, खरं तर आधीच्या शांत चित्रपट अनुपमामधले तर कितीतरी सुंदर गाणे आहेत, कुछ दिल ने कहा वगैरे, आजही इतक्या वर्षाच्या नंतर आमच्या ओठावरती आहे. आणि शोलेमधले ये दोस्ती हम ना छोडेंगे, म्हणजे ह्यांच्याशी असलेलं हा जो कनेक्ट आहे सर्वसामान्य लोकांचा. आणि मला धर्मेंद्र, अमिताभ हे जे सगळे लोकप्रिय अभिनेते आहेत फार अगदी आधीपासून, पहिला ज्याला सुपरस्टार म्हणता येईल असा अशोक कुमार आपण घेऊयात, त्याच्यापासून आतापर्यंतचे अभिनेते तुम्ही घ्या, अभिनेत्री घ्या, या सगळ्यांशी सर्वसामान्य भारतीय जे प्रेक्षक आहेत, हे पिठातलं जे पब्लिक आहे, हे नेमकं का कनेक्ट करतं आणि वर्षानुवर्ष का करतं? तुम्हाला हे तद्दन व्यावसायिक म्हणून बाजूला ठेवता येणार नाही. चित्रपटाचा जो एक प्रचंड असा प्रभाव, आणि योगायोगानं आपल्या मराठी माणसानं दादासाहेब फाळके सारख्यांनी त्याचा सगळा पाया घातलेला आहे. हे माध्यम अतिशय प्रभावी आहे. व्ही शांताराम तर मराठीच माणूस, परत एवढं मोठं प्रचंड उदाहरण आहे की ज्यांनी प्रबोधनची प्रबोधनाची फार मोठी चळवळ प्रत्यक्ष चित्रपटाच्या माध्यमातून चालवता येऊ शकते हे जगाला दाखवून दिलं. त्यांचे कितीतरी सुधारणावादी चित्रपट होते, माणूस असो, शेजारी असो, दो आखे बारा सारखा चित्रपट असो, जनक जनक पायल बाजे म्हणून त्यांनी ज्या पद्धतीनं कला समोर आणली असो. त्याच्यामुळे आपल्याला या सगळ्या चित्रपटात जे सगळे अभिनेते आहेत, गायक आहेत, संगीतकार आहेत, दिग्दर्शक आहेत, कॅमेरामॅन आहेत, या सगळ्यांना असं झटक्यात बाजूला नाही टाकता येणार की ती तद्दन व्यावसायिक आहेत म्हणून. मग असे कितीतरी चित्रपट आहेत की जे डब्यात गेले, ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष धर्मेंद्रने काम केलेलं आहे. शोले हा चालणारा आणि गल्लाभरू चित्रपट आहे, कबूल असं जर म्हणणार असाल तुम्ही, तर दुसरीकडून फार प्रचंड प्रमाणामध्ये असे चित्रपट आहेत की जे सगळे डब्यात गेलेले आहेत, त्याचं काय? ह्या सगळ्यांनी ज्या पद्धतीने भारतीय मानस पडद्यावरती चित्रित केलं, धर्मेंद्रचं मला वैशिष्ट्य जे मला दुसऱ्या अभिनेत्यामध्ये तेवढं दिसत नाही, थोडंफार परत त्यांचे चिरंजीव सनी देओलमध्ये दिसतं. आपल्याकडचा जो असा एक अँग्री मॅन जो आहे, नंतर जी अमिताभला उपमा दिलेली, पण अमिताभची प्रतिमा त्याच्या उंचीसारखीच लार्जर दॅन लाईफ अशी वेगळी केल्या गेली. धर्मेंद्राच्या बाबतीत एक छोटासा मुद्दा जो मला वेगळा तुमच्यासमोर ठेवायचा, आमच्यातलाच एक, पण जो कुठेही आजूबाजूला ज्या पद्धतीनं अन्याय घडतो आणि ताडकन त्याच्या तोंडावर कमीने कुत्ते असे जे शब्द येतात, हे धर्मेंद्रचे. धर्मेंद्रनं हा जो एक सर्वसामान्य असा भारतीय नागरिक की जो प्रेम करतो आहे, तो ज्या पद्धतीने त्याची जी केमिस्ट्री पडद्यावरती हेमा मालिनीच्या भोवती जमली, जमून आली, जुळून आली, नंतर प्रत्यक्ष लग्नही केलं, त्यांना अपत्य झाली. म्हणजे भारतीयां भारतीयांमध्ये ही जी प्रतिमा असते, ती लोकांना फार आवडती. म्हणजे प्रत्यक्ष तुम्ही कुठेतरी उसळून काहीतरी बोलता असता, तुमच्या अन्यायाविरुद्ध आजूबाजूच्या लढताना तुम्ही तुमच्या पातळीवरती संघर्ष करता, फार मोठा नाही, त्याचं प्रतीक धर्मेंद्र आहे. तुम्ही तुमच्या आवडत्या व्यक्तीच्या भोवती पिंगा घालता. त्या काळातली जर गोष्ट म्हणला तर उलटं होतं, म्हणजे मुलीच्या भोवती मुलं पिंगा घालायची, आता मुली पण मुलांच्या भोवती घालतात किंवा ती गोष्ट वेगळी. हेच प्रतीक स्वतः धर्मेंद्र आहे. आणि पडद्यावरती तुम्ही ज्या पद्धतीचं, खरं तर शोलेचा नायक हा धर्मेंद्र आहे, अमिताभ नाही. नंतर अमिताभची प्रतिमा मोठी झाली, पोस्टरवरून अमिताभ मोठा व्हायला लागला, ती पुढची गोष्ट आहे. कारण की आमच्या डोक्यातली जी सरधोपट कल्पना होती, आमचा नायक आहे, तो संघर्ष करतो, त्या नायिकेला पटवतो, तिच्याशी लग्न करतो, म्हणून जो शेवट जो आहे तो रेल्वेमध्ये बसलेला अँटी बसंती पण त्याच्याबरोबर ती लोकांना तो आवडलेला आहे. तिकडे जया बच्चन ती विधवा आहे, अमिताभ त्याचा मृत्यू झालेला आहे, हे शोकात्म जे आहे हे आमच्या यांना फारसं पचनी पडत नाही. त्याच्यामुळे शोलेचा नायक निर्विवादपणे धर्मेंद्र, धर्मेंद्राच्या भोवतीच ती सगळी कथा आहे आणि ती आम्हाला आवडणारी आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे धर्मेंद्राच्या बाबतीमध्ये ज्याचा उल्लेख आज आवर्जून करावा लागेल. आधीचा त्याचा विवाह झालेला होता, त्याला मुलं होती, दुसरा विवाह झाला, त्या मुली झाल्या, पण हे सगळं जे कुटुंब म्हणून समोर येत राहतं ह्याच्या बाबतीमध्ये भारतीय माणसांना विलक्षण असतात. नवरा बायको, त्यांचे मुलं, आई वडील, समजा म्हातारे म्हातारे, असं जे एक एकत्र कुटुंब, प्रत्यक्षामध्ये अडचणी किती येऊ, दोन बायका कशा काय केल्या वगैरे, हे तुम्ही वादविवाद करत बसा. आमच्याकडे देवी देवतांपासून सुद्धा द्विभार्या असे जे समोर प्रतिमा आलेली, अगदी आज चंपाषष्ठी आहे आणि बाणाई आणि म्हाळसा अशा ज्या दोन स्त्रिया खंडोबाच्या दाखवलेल्या असतात, त्याच्यात आम्ही पूजन करतो. कारण काही असो, मला त्याचं समर्थन करायचं आहे किंवा विरोध करायचा आहे इतक्या सरधोपट अर्थानं नाही म्हणायचं. पण धर्मेंद्राचं भावणारं जे रूप सर्वसामान्य लोकांना जे होतं की प्रत्यक्ष पडद्यावरती त्यांना ज्या पद्धतीचा एक संघर्ष करणारा सर्वसामान्य माणूस असा रंगवलेला होता, आणि त्याच पद्धतीनं दुसरीकडून प्रत्यक्ष लग्न करून मुलाबाळांना जन्म देऊन कुटुंबाची जी एक प्रतिमा तयार होते तीही आमच्यासारख्या लोकांना, सर्वसामान्य लोकांना म्हणजे आवडणारी आहे. आणि ही फार अवघड गोष्ट. एरवी कितीतरी नायक पडद्यावरती एक आणि बाहेर एक असतात, लोक त्यांच्या पडद्यावरच्या प्रतिमेवरती प्रेम करतात आणि खाजगी आयुष्यात डोकवणे असं म्हणतात, हे ठीक आहे. पण लोकांना तुम्ही कुटुंबाचं तुमची एक प्रतिमा तयार करता आहात, कुटुंब म्हणून तुम्ही ते सगळं जगतात, ही गोष्ट अतिशय आवडणारी आणि भावणारी आहे. मग गॉसिप कोणी किती केल्या काय वेगळी गोष्ट. तिसरा मुद्दा मला धर्मेंद्र यांच्या निमित्तानं तुमच्या समोर ठेवायचा आहे. हा जो पडदा आहे, सिल्वर स्क्रीन, चंदेरी पडदा असं त्याला जो शब्द दिले गेले दिला गेलेला आहे, आजही नवीन स्वरूपामध्ये मल्टिप्लेक्समध्ये जेव्हा थिएटर उभारले गेलेले आहेत, पडद्यावरती जेव्हा एखादी प्रतिमा मोठी होते, तिचा जो म्हणजे तिच्यावरती ज्या पद्धतीनं भारतीय माणसांनी प्रेम केलेलं आहे चित्रपटांवरती गेल्या शंभर वर्षांपासून, सव्वाशे वर्षांपासून, ते विलक्षण आहे. म्हणजे इतकी प्रभाव टाकणारी दुसरी गोष्टच नाही.
मूव्ही, मॅथ आणि म्युझिक ह्या तीनच गोष्टी भारतातल्या चालत राहतात जगभरामध्ये, असं जे गमतीनं म्हणलं जातं. ही किती आश्चर्याची गोष्ट आहे की तुमचं संगीत जसं जिकडं तिकडं पोहोचलेलं आहे त्याच पद्धतीनं मूव्ही, भारतीय चित्रपट जिथं जिथं भारतीय गेले जगभरामध्ये त्या त्या ठिकाणी, म्हणजे काही चित्रपटांच्या बाबतीमध्ये तर असं घडलेलं आहे की भारतापेक्षा त्यांचं भारताबाहेरूनचं कलेक्शन जास्त आहे, जास्त गल्ला त्यांनी गोळा केलेला आहे. जिथं जिथं आम्ही गेलो तिथं तिथं आमचा चित्रपट घेऊन गेलो असं म्हणायची पाळी आहे. धर्मेंद्र सारख्या नायकांचं हे वैशिष्ट्य आहे की त्यांनी अगदी ॲक्शनपट, एकदम ड्रामा, म्हणजे शोले त्याचं सर्वोच्च उदाहरण. दुसरीकडून आमच्या सगळ्या परंपरा आणि याच्यावरती सत्यकाम सारखा चित्रपट असो किंवा आई मिलन की बेला असो, तुम्ही असे कितीतरी चित्रपट बघा, सगळी व्हरायटी जी आहे धर्मेंद्र सारख्या अभिनेत्यामध्ये दिसू शकेल. उसंतवाणी, जय आणि वीरू फुटली ही जोडी, वीरू मारे उडी स्वर्गामध्ये. वर्षे उलटली विझले ना शोले, अजूनही डोले मन तिथे. प्रेक्षकांवरती अजून गारुड होऊन आरूढ दिलावर. लोकप्रियतेच्या ओलांडूनी सीमा संसारात हेमा कमावली. कमीने कुत्तेची तरुणांची भाषा विद्रोहाची दिशा दाखवली. पोराबाळांनी हा भरला संसार कौतुकाचे हार गळ्यामध्ये. कांत उसळती ऊर्जा झाली शांत, धर्मेंद्र निवांत अंतराळी, धर्मेंद्र निवांत अंतराळी. एकाच पद्धतीचे चित्रपट केले असं नाही. त्याच्यामुळे सर्वसामान्य भारतीय माणसाचं प्रतिनिधित्व स्वरूपामध्ये पडद्यावरचं जर वर्णन करायचं असेल तर ते धर्मेंद्र सारख्यांमध्ये करता येतं. अमिताभ बच्चनच्या उंचीपासून प्रत्येक गोष्ट जी आहे ती सर्वसामान्यांपेक्षा वेगळी राहते. त्याची प्रतिमा एक समजा प्रेमी म्हणून किंवा कुटुंबातला एक सदस्य म्हणून किती जरी करायची म्हणली तरी करता येत नाही. तो सुपरस्टार आहे, अबोव the all असं होतं. पण धर्मेंद्राच्या बाबतीमध्ये हे घडत नाही. धर्मेंद्र जेव्हा त्या गुंडाला मारहाण करतो आहे, त्याला जे शिव्याशाप देतो आहे, ठोसे लगावतो आहे, तेव्हा सर्वसामान्य माणसांना तो आपला कोणीतरी प्रतिनिधी म्हणून दिसतो आहे. किंवा तो जेव्हा हेमा मालिनीच्या भोवती पिंगा घालतो आहे तेव्हा कुठल्याही सर्वसामान्य मजनूला आपली लैला समोर आहे आणि आपण मजनू म्हणजे धर्मेंद्र आणि लैला म्हणजे हेमा मालिनी अशी जी प्रतिमा त्यांच्यासमोर येते आहे. किंवा एक कुटुंबिक कौटुंबिक किंवा आपल्या सगळ्या ह्याच्यातला एक सदस्य म्हणून अशी जेव्हा त्याची प्रतिमा म्हणलं ना सत्यकाम सारख्या चित्रपटांमधून समोर येते, त्याच्या ज्या अभिनेत्यामध्ये ही जी ताकद आहे ती फार थोड्या भारतीय अभिनेत्यांमध्ये हिंदी चित्रपटात विशेषतः दिसून आलेली आहे.
आपल्यातला वाटावा असा एक अभिनेता, आणि तो वयाच्या नव्वदाव्या वर्षी म्हणजे खूप मोठं, म्हणजे आयुष्याची एक जवळजवळ इति कर्तव्यता झालेली आहे आणि आता शांतपणे मृत्यूच्या स्वाधीन व्हायचं आहे. एखाद्याचा मृत्यू लवकर होतो आणि तो चटका लावून जातो, किंवा एखाद्याचा मृत्यू होतो पण तो जवळपास विस्मरणात गेलेला असतो. धर्मेंद्राच्या बाबतीमध्ये असं काही झालं नाही. भले त्यांना पुरस्कार उशिरा मिळाले आणि जेव्हा त्यांना Filmfare life time achievement award मिळाले तेव्हा माझ्या हुकलेले बाकीचे सगळे कितीतरी मला पुरस्कार ह्याच्यामध्ये दिसतात असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य भारतीयाचं पडद्यावरचं चित्र चित्रण करणारा अभिनेता किंवा त्यांचा प्रतिनिधी म्हणून तो ज्या पद्धतीने पडद्यावरती आलेला होता आणि नुसता शांतपणे बसलेला आहे गोलमालमधल्या त्या अमोल पालेकरसारखा असं नाही आहे. प्रसंगी तो ज्या पद्धतीनं उसळून समोर येतो, जी उत्कटता दाखवलेली, दोन्ही प्रसंग म्हणून मी तुम्हाला सांगतो, एक प्रेमी म्हणून आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या अन्यायाच्या विरुद्ध लढत असताना म्हणून, अशा ज्या दोन्ही गोष्टी आहेत ज्या सर्वसामान्य भारतीयांना जमतातच असं नाही, पण त्याचं ते स्वप्न असतं, ते पूर्ण करण्याचं काम धर्मेंद्र सारख्या अभिनेत्यांनी केलं. अतिशय ताकदीचं असं, ज्याच्याकडे म्हणजे संवाद फेक असो, अभिनय असो, देखणी चेहरेपट्टी असो, आणि जेव्हा ॲक्शन करायचे तेव्हा प्रत्यक्ष त्या मारामारीच्या प्रसंगातला असो किंवा प्रेमातला हळूवारपणा असो, असं एक सगळ्याचंच असलेलं अद्भुत असं मिश्रण अष्टपैलू व्यक्तिमत्वाचं त्या व्यक्तिमत्वामध्ये होतं. धर्मेंद्र यांना विनम्र श्रद्धांजली. पडद्यावरती हे जे सगळे अभिनेते भारतीय मानस सादर करत आहेत हे लक्षात घेऊन त्यांच्या ह्याचं सगळ्याचं विश्लेषण केलं गेलं पाहिजे. ही काहीतरी व्यावसायिक कला आहे, तिच्याकडे आपण लक्ष द्यायचं गरज नाही, असं जे अभ्यासक करतात ते चूक आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.